शुभ सकाळ सगळ्यांना. आज सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान भरतंय आणि त्या मैदानात आज एक लाडका बैल, मुंबईचा बिंजोरचा बादशाह ज्याला म्हटलं जातं, ज्याच्या नावावरती भारत केसरीचा किताब आहे, असा हा राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचा बिंजोरचा बादशाह मथुर आज सिद्धेश्वर कुरोली या मैदानामध्ये येते येतोय. हे मैदान एक आदत एक बैल असं आहे. नक्कीच बकासूर नंतरनं जर कुणाला जेवढं प्रेम मिळत असेल या बैलगाडा क्षेत्रामध्ये तर तो मथुरच आहे. सगळ्यांना माहीत आहे त्याचे मालक राहुल दादा हे सगळ्यात एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. दोस्तीच्या दुनियेतलं एक राजा माणूस म्हणा तुम्ही. नक्कीच त्यांचा मथुर एवढा पळायला इकडं घाटावरती येत नाही, एक मोठ्या मैदानातच असतो तो मथुर, मानाच्या मैदानात. परंतु एक आश्चर्याचा धक्का काल मिळाला आणि तो सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानामध्ये पळतोय आज. एक खूप आनंदाची गोष्ट मथुर फॅनसाठी, जे मथुरवरती प्रेम करतात, आणि बकासूर फॅनसाठी पण. बकासूर पळत नाही आहे आपला, का नाही पळत त्याची अपडेट आपल्याकडे नाही आहे, परंतु लवकरच पळेल आपला पण बकासूर देव. नक्कीच आज मथुर पळतोय नंतर म्हटल्यानंतर आज मथुर हा गट क्रमांक सदतीसमध्ये पळतोय आणि तास क्रमांक आठ. नक्कीच गाडी पब्लिकनं आहे बरं का. नक्कीच आज प्रतिष्ठापनाला लागलेली आहे आपल्या मथुरची आणि मथुर हा पब्लिकनं जास्त पळतो, सगळ्यांना माहीत आहे. नक्कीच आज मथुर पळतोय म्हटल्यानंतर आज मथुरसोबत बैल कोणता असेल? नक्कीच सगळ्यां सगळीकडे चर्चा चालू होती बादल, बादल आणि राजा, बादल आणि राजा. नक्कीच पैरा हा फिक्स झालाय, शंभर टक्के फिक्स झालाय. तोच राजा जो मथुरा फार्म्स उर्मिलाताई गायकवाड यांनी जो घेतलेला आहे, काहीतरी एकावन्न का पंचावन्न लाखाची खरेदी आहे ती, करार आहे त्याचा बैलाचा. तो बैल कंदूरचा राजा. नक्कीच तो आदतमधला कंदूरचा राजा, एक सुद्धा आदत मैदान हारलेलं नाही त्या बैलानं. आणि सबंध महाराष्ट्रात पेडगावमध्ये बघितले आदतच्या मैदानात अर्जुन आणि त्याने गुलाल घेतलेला आहे. नक्कीच आज त्या मैदानात कंदूरचा राजा कमाल करेल का? कारण पेडगावच्या ओपनच्या मैदानामध्ये अर्जुन आणि कंदूरचा राजानं पब्लिकनं गाडी होती, तिथं गुलाल मिळाला. परंतु आदतमध्ये चिमण्यासोबत पळालेला, परंतु गाडी फॉल झाली काहीतरी सेमीला बहुतेक. असू द्या, खेळात हार जीत चालत राहते. परंतु आज कंदूरचा राजा आणि मथुर एक हजार एक ही जोडी कमाल करेल का? नक्कीच कमाल करायला पाहिजे, कारण मथुरचा इकडे खूप प्रेम मिळतं मथुरला. जेवढं बकासूरला मिळतंय तेवढं मथुरला सुद्धा मिळतं. तर नक्कीच कमाल करेल आज मथुर आणि कंदूरचा राजा. यांना खूप साऱ्या शुभेच्छा की त्यांनी गुलाल किंवा एक नंबर करावा. धन्यवाद.